नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपले आलो हो धामणेचे बंधाऱ्यावर. हो नांगा इकडं दिसेल तुम्हाला यो धामणेचा बंधारा. तर मित्र आपल्या गाडी ठेवली घाम धामणी गावात मागं तिकडं. आता आपले जात आहो बंधाऱ्यावर. तर चला आता बंधाऱ्यावर पोहोचू ना मग थोडी तुम्हाला बंधाऱ्याविषयी माहिती पण सांगाल. मित्र आता आपले पोहोचलो. हे नांगा यो आहे आपला बंधारा. आपले आलू चालत चालत तो इकडे राहिला गाव आपला धामणी. इकडचे आलो चालत, आपले गाडी घेऊन आलो सीधा तिकडे ठेवली गाडी गावात. तिकडचे आलो आपले चालत चालत थत्थवरी. आता आपले वरत जाण तरी समजलो वरचा नजारा. बापरे, मी तर चपलाच काढून ठेवा. ते ना अशा दगडी हा यावर्षी सरकला ना तर खाली सीधा. यो आहे आपला शॉर्टकटवाला रस्ता. आपल्याला गेटवर तर कोणी घालवता नाही, त्यासाठी आपले आलो आता इकडची. हो ना का रस्ता दिसला ना इकडची. यो आपला इकडचा. या इकडं राहिला गाव आपला धामणी. मित्र हो, आज आपले विक्रमगड तालुक्यातील धामणीचे बंधाऱ्यावर दिला हो. यो ना का खतरनाक एकदम. पालघरपासून तुम्हाला यो बंधारा लागेल सत्तावन्न किलोमीटर. जर आलं विक्रमगडवरशी तर विक्रमगडपासून आहे आपला तेवीस किलोमीटर आहे बंधारा. बंधारा बांधलेला आहे ना यो, ही आपली वैतरणा नदीची उपनदी आहे ना आपली सूर्या नदी, हे नदीवर यो बंधारा बांधिला आहे, तो पण काही एकोणीसशे नव्वद साली बांधिला यो बंधारा आपला. तर आता चालला आपला दोन हजार चोवीस, तर लगभग झाले आपले बंधाऱ्याला चौतीस वर्षा होतील आता. मित्र हा बंधाऱ्यावर तर आपले आलो, पण काय दप्पायची सोय आणलेच नाही, छत्री नाही, रेनकोट नाही. तर चला आता आपल्याला दप्पायची सोय करायला लागेल. पाणी आलं आहे जोराचं एकदम. चला आता जरा जाऊन वरच नांगू कसा दिसन नजारा. तर हो ना, एक जण चढीला तिकडं. हो काय आणली हो कसं काय खतरनाक, एक नंबर नजारा दिसत असे. मित्र आता आपले जाऊन आलो इकडं. ही जागा दिसत नाही डोंगरीसारखी, अथ्थ इकडची पण एवढा खतरनाक नजारा दिसत ना, एक नंबर. आता जातो आपले पुढं, जे साईडला हा ना गेट आपलं पाणी सोडज तिथं सीधा जायचं आपल्याला पुढं. मित्र आता आलो आपले जिकडं गेट आहे ना तिकडं. चला जाऊ बरं तिकडं नागा काय आहे ते. चला मित्र आता आलो आपले खाली. यो नांगा मघारसी तर चला मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक करजा, शेअर करजा ना चॅनलला सबस्क्राईब करजा. आता भेटू आपले लवकरच दुसरे व्हिडिओमध्ये. जरा कमेंट करून सांगजास व्हिडिओ कसा वाटला तर. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.